आज पाथर्डी तालुक्यातील समस्त कुरेशी बांधव यांनी आज आणि यांनी आणि आम्ही सर्वजणांनी मिळून आज पाथर्डीचे तहसीलदार सन्माननीय नाईक साहेब यांच्याकडे भेट घेतली. त्यांच्याबरोबर चर्चा झाली की गेल्या अनेक महिन्यापासून नव्हे किंबहुना वर्ष दीड वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कुरेशी बांधवावर जो अन्याय होत आहे, कुरेशी बांधवावर जो महाराष्ट्र शासनाने जो पारित केलेला कायदा आहे त्या कायद्याचा अधिकार घेऊन त्याचा गैरवापर करून कुरेशी बांधवावर जागोजागी त्यांच्यावर हल्ले होत आहेत, मॉब लिंचिंग होत आहेत, त्यांच्यावर जीव घेणे हल्ले होऊन त्यांच्यावर अन्याय केला जात आहे. याच्या विरोधामध्ये आज आम्ही तहसीलदार साहेबांकडे मागणी केली की हे हल्ले त्वरित थांबवण्यात यावे. हे हल्ले हे स्वयंसेवी काही गोरक्षक जे आहेत, जे स्वयंघोषित गोरक्षक आहेत यांच्याकडनं होत आहेत. मी या ठिकाणी आवाहन करतो, शासनाला आवाहन करतो, गोरक्षकांना आवाहन करतो की महाराष्ट्र शासनाने जो गोरक्षकचा कायदा केलेला आहे त्या कायद्याचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मुस्लिम समाज हा आदर करतो, सन्मान करतो. किंबहुना शासनाने जे भाकड जनावरांच्या बाबतीत जे जे कायदे केलेले आहेत त्या कायद्याच्या अनुसार अनुसार जी खरेदी विक्री केली जाते त्या खरेदी विक्री केल्या जाणाऱ्या प्रोसेसवर या कायद्याचा अधिकार घेऊन काही स्वयंघोषित गोरक्षक त्यांच्यावर जीव घेणं हल्ला कर-, करतात, प्राणघातक हल्ला करतात, किंबहुना त्यांचा बळी देखील जातो. त्याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील कुरेशी समाजाने खरेदी विक्री व्यवसाय त्याच्या निषेधार्थ केलेली आहे. या ठिकाणी कुरेशी समाजाचे संपूर्ण आमचे तालुक्यातील प्रमुख त्यांचे नेते आहेत, कुरेशी समाजाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील कुरेशी समाजाने या वारंवार होणाऱ्या मॉब लिंचिंग आणि या कायद्याचा गैरफायदा घेऊन होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि अन्यायाच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये खरेदी विक्री बंद केलेली आहे. पाथर्डी तालुक्यामध्ये देखील खरेदी विक्री बंद केलेली आहे आणि त्याची मागणी आम्ही आज तहसीलदार साहेबांकडे या ठिकाणी केली आणि शासनाला विनंती करतो की आम्हाला न्याय मिळावा, आमच्यावर होणारे जे हल्ले आहेत ते त्वरित थांबविण्यासाठी शासनाने या ठिकाणी उपाययोजना करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. अन्यथा पूर्ण राज्यातील कुरेशी समाज हा शांततारित्या आणि लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करेल अशी या ठिकाणी त्यांना सूचना करतो आणि थांबतो.